lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की तेजो, धनू आणि भाग्या सगळेजण बाहेर बसलेले असतात. भाग्या आपला अभ्यास करत असते आणि तेजो घरची कामं झाडू मारत बसलेले असते. धनू मात्र काहीच करत नसते. इकडे तेजो तिला ओरडते की तू काहीच कसे काम करत नाहीस ग. तेव्हा भाग्या म्हणते की अगं धनू दीदी थोडं काम कर ना अगं. तेव्हा धनू उठते आणि तिची वेणी खेचते आणि म्हणते की ए भाग्या तुला काय करायचं आहे ग, म्हणून लगेच भाग्या मोठ्या मोठ्याने दादा दादा म्हणून ओरडायला लागते. धनू म्हणते की हिंमत असेल ना तर फेस टू फेस फाईट कर ना, कशाला प्रत्येक वेळेस दादाला बोलवते. राजू येते आणि त्यांचं भांडण सोडवते आणि धनूला शांत बसवते. भाग्या दोघांना सुद्धा बाहेर बोलवते. सूर्य आणि तुळजा बाहेर घाटावर जायचं म्हणून पूर्ण तयार करून मॅचिंग मॅचिंग करून आलेले असतात. त्यांना दोघांना सुद्धा बघून राजू म्हणते की आज मॅचिंग मॅचिंग कुठे निघाला दोघं. सूर्य आणि तुळजा दोघांनी सुद्धा गुलाबी कलरचे कपडे घातलेले असतात. तेव्हा सूर्या म्हणतो की बाहेर जायचं. तेव्हा धनू आपली उगाचच म्हणते की तुम्ही बाहेर निघाले, थांबा मी लगेच आवरून येते म्हणून ती आतमध्ये पळते. तेव्हा भाग्या म्हणते की अगं धनू दिदे जरा तरी तू जरा शहाण्यासारखी वाग ना गं, त्यांचं लग्न झालं ना, त्या दोघांना फिरू देत की. तुळजाला असं वाटतं की आता हा पण प्लॅन धनूमुळे फिसकटतोय वाटतं. पण धनू म्हणते की बरं ठीक आहे. मग तिला मनवण्यासाठी राजू म्हणते आज मी डोसे बनवणार आहे, तुला जायचं असलं जा. धनू म्हणते की बरं ठीक आहे, मला तसे काही ढ-, डोसे खायचेच नव्हते, मी बाहेर जाईन ना, दादासोबत खाईन काहीतरी. हो ना वहिनी, चालेल ना गं तुला? तुळजा मनात नसताना सुद्धा हो म्हणते. धनू तुळजाच्या तोंडाकडे बघून हसते आणि म्हणते की काय गं वहिनी गंमत केली, तुझं तोंड बघ आरशात बघण्यासारखं झालंय. हे बघितल्यावर सगळ्या बहिणींना रिलीफ भेटतो की फायनली धनूने काहीतरी चांगलं काम केलंय. त्या दे-, तिघीसुद्धा घरी थांबतात. सूर्या तुळजा आपल्या घाटावर जायला निघतात. इकडे समीरचं सोंग घेऊन आलेला तो कैदी घरात येतो. त्या दो शत्रूच्या दोन्ही आया चहा बनवत असतात. त्यांना तो जाऊन म्हणतो की काकू मी मदत करू का, मी तुम्हाला छान मेक्सिकन कॉफी बनवून दाखवतो, तुम्ही ह्या आधी कधीच पिली नसेल. त्या नको म्हणतात, तरीसुद्धा तो जबरदस्तीनं मी बनवतो, मी देश विदेश फिरत असतो, त्यामुळे मला खूप छान कॉफी बनवता येते आणि मी खूप छान पद्धतीने बनवून देऊ शकतो, तुम्ही कधी पिलीही नसेल. तेव्हा ते म्हणतात की बरं ठीक आहे, पण जरा जपून हा येते ना. तो म्हणतो की हो हो येते ना, तुम्ही काळजी करू नका. असं म्हटल्यानंतर तो म्हणतो तुम्ही बसा, मी तुम्हाला अमेरिकन कॉफी आणतो. तेव्हा त्याची आई म्हणते की अहो आता तर तुम्ही मेक्सिकन काय म्हटला ना. तेव्हा तो म्हणतात की हो हो दोन्हीसुद्धा कॉफीचेच प्रकार आहेत. असं म्हटल्यानंतर तो त्यांना बाहेर दे-, लावून देतो. शत्रू आतमध्ये येतो. शत्रू म्हणतो की अरे काय करतोयस तू, तुला हे सगळं काय करायची गरज आहे, तुझं असं हे सोंग ना एक दिवस सगळ्यांसमोर येईल. तो म्हणतो की अहो साहेब मला ना त्या डी डी एल जेमधल्या शाहरुख खानसारखं व्हायचं आहे, मला सगळं करायचं आहे. शत्रू म्हणतात की याच्याऐवजी जर काय अंगलट आलं ना तुला सोडणार नाही, म्हणून तो तिथून पाय आपटत निघून जातो.
तो मुलगा तिथे चहा बनवायला लागतो. चहा बनवता बनवता किचनमधला अर्ध सामान खायचं खाऊन टाकतो. चहा उतू जातो तेव्हा त्याचं लक्ष जातं म्हणून तो चहा उतरवायला जातो. उतरताना त्याच्या हातून जे पकडायचं टॉवेल असतो तो जळतो. घरात आग लागल्यामुळे सगळेजण गोळा होतात. तो पायाने विझून रिकाम होतो. आई म्हणतात की अहो काय झालं, तुम्ही पहिल्यांदाच बनवताय का? तो सुद्धा हो म्हणतो. त्या म्हणतात की बरं बसा बाहेर, आम्ही सगळे इथलं आवरतो. शत्रू म्हणतो की ह्याचा ना कायमचा बंदोबस्त केला पाहिजे, याचा शहाणपणा बंद केला पाहिजे, नाहीतर पुढे जाऊन लय नडल. म्हणून तो त्याला बाहेर ये बाहेर ये म्हणत असतो. तो म्हणतो नाही नाही, काय बोलायचं ते इथेच बोला ना. तरीसुद्धा शत्रू त्याला ओढत बाहेर घेऊन जातो. इकडे तुळजा आणि सूर्या दोघं सुद्धा घाटावर पोहोचलेले असतात. ते टेंट बघताच सूर्याला सगळं आठवतं. त्यांच्या लहानपणी त्या दोघांनी एकमेकांना प्रॉमिस केलेलं असतं की मोठं झाल्यानंतर आपल्या लग्नानंतर असंच एक छान घर इथे बांधायचं. तुळजा म्हणली की सूर्य आठवतंय ना रे तुला? सूर्य आतमध्ये जातो. सूर्य म्हणतो की तुळजा हे सगळं माझ्यासाठी केलंस? तुळजा मला ना खरंच स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. तुळजा म्हणते की अरे सूर्या, मी तुला कालपासून हेच सांगण्याचा प्रयत्न करते की मी खरंच तुझ्या प्रेमात पडली, मी तुझ्या रंगात रंगली आहे, मला तू खूप आवडायला लागलेस, मी तुझ्याशिवाय जगायचा विचार करू शकत नाही. सूर्या हे हे सगळं ऐकून एकदम धक्क्यात जातो आणि तो मोठ्या मोठ्याने हसायला लागतो. तुळजा मस्करी करतेस ना? अगं माझ्यात हाय काय जे तू माझ्याशी प्रेम करणार आहेस? तू कुठं मी कुठं, काहीही काही बोलू नकोस. तू कोणतरी बकरा भेटत नाहीये सकाळपासून म्हणून तू मला वेडं बनवतेस ना? खरं सांग तुळजा. तुळजा परत म्हणते सूर्या मी खरंच बोलते, मी मस्करी करत नाहीये. सूर्या तरी सुद्धा हसतो. तो काही केल्या ऐकतच नाही म्हणून तुळजा म्हणते की मी तू ऐकलं नाहीस तर इथून उडी मारून नदीत उडी मारेल. तेव्हा सूर्या म्हणतो की अगं काय तुळजा परत एकदा जोक करतेस, तुला पोहता येत नाही आणि तू उडी मारणार काय? तुळजा काहीही बोलू नकोस. आणि यापेक्षा ना पहिला जोक लय भारी होता. तेव्हा तुळजा आपली पाय आपटत जाते आणि डायरेक्ट उडी मारते. सूर्या तिला तरीसुद्धा एकटाच, तिला माहीत नसतं की मागे तुळजा उडी मारली आहे. सूर्या एकटाच मोठ्या मोठ्याने हसत हसतो. एकदम पाण्याचा आवाज आल्यावर तो बाहेर जाऊन बघतो तर तुळजाने उडी मारलेली असते. सूर्या पटकन जातो, उडी मारतो, तिला वाचवतो आणि ओरडतो, तुळजा काय करतेस तू, तुला काय झालं असतं म्हणजे मी काय केलं असतं? तेव्हा तुळजा म्हणते की मला माहीत होतं तू मला वाचवायला येणार. तुळजा म्हणते की मी खरंच तुझ्यावर खूप प्रेम करते आणि मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे. तुझंही माझ्यावर प्रेम आहे ना लहानपणापासून, खरं सांग. सूर्या काहीच बोलत नाही. तिला बाहेर काढतो आणि ते दोघंसुद्धा तिथल्या पायरीवर बसतात. इकडे धनूने घरात तमाशा घातलेला असतो की मला बोर होते, आपण कुठेतरी जाऊया.
राजू, तेजू, भाग्या सगळे समजवत असतात तिला, पण धनूला काहीच ऐकून घ्यायचं नसतं. तिला फिरायला जायचं असतं म्हणजे जायचंच असतं. तेव्हा ती म्हणते की चल कुठेही न्या मला, पण बाहेर न्या. ते तेजू म्हणते की बरं ठीक आहे, आपण गार्डनमध्ये जाऊया का? ती म्हणते की ठीक आहे चला जाऊया. असं म्हणून धनूला बरं वाटावं म्हणून सगळेजण पार्कमध्ये जायला निघतात. इकडे तुळजा सूर्याला विचारत असते की सूर्या सांग ना, तू मला उत्तर दिलेलं नाहीयेस. सूर्या तुळजाचा हात पकडतो आणि चालायला लागतो. त्यांच्या मागे सगळी गाणी वाजत असतात. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. आता सूर्याचं उत्तर काय असणार आहे हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.